शिक्षक आणि रस्ता दोघं सारखेच असतात. स्वतः जिथे आहेत तिथेच असतात, पण इतरांना मार्ग दाखवतात. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्हाला शेतजमीन एनए करायची असेल तर त्यासाठी काही नियम आहेत आणि त्या नियमांमध्ये शासनाने काय बदल केलेले आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ती माहिती मिळेल. आता महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 हा जो काही कायदा आहे त्यातील कलम 42 नुसार जर एखादी शेतजमीन असेल, तिला जर अकृषिक करायची असेल तर तशी परवानगी ही देण्यात येत असते. परंतु शासनाने येथे काही बदल केलेले आहेत. असे सुधारणा ही एनए जमीन संदर्भात ही झालेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र जमीन महसूल संहिता त्यातील कलम 42 ब या सुधारणेनुसार जर तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रामध्ये अंतिम विकास आराखडा हा प्रसिद्ध झालेला असेल तर येथे अशा क्षेत्रातील जमीन एनए करण्यासाठीची स्वतंत्र परवानगीची आवश्यकता नाही. तसेच याच कायद्यामध्ये कलम 42 क यामध्ये काय सुधार झालेला आहे, तर तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रासाठी प्रारूप प्रादेशिक योजना तयार करण्यात आलेली असेल आणि ती जर मान्य करण्यात आलेली असेल तर अशा क्षेत्रातील जमिनीचा वापर हा अकृषिक कारणासाठी होऊ शकतो, ही बाब समजून घ्या. त्याचप्रमाणे याच कायद्यातील कलम 42 ड मध्ये अशी सुधारणा करण्यात आलेली आहे की तुम्ही राहत असलेली कोणत्याही गावाच्या हद्दीपासून ज्याची जमीन 200 मीटर आत आहे अशा शेतमालकांना ती जमीन एनए करण्याची परवानगी घेण्याची गरज नाही. आता कोणती जमीन एनए करावी लागणार नाही हे तुम्हाला कळालेलं आहे, परंतु जमीन एनए जरी करायची नसली तरी देखील अशा जमिनीचा वापर जर तुम्हाला रहिवास कारणासाठी करायचा असेल किंवा औद्योगिक करण्यासाठी करायचा असेल तर तशी परवानगी ही प्रशासनाकडनं तुम्हाला घेणं अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला तसा दाखला हा त्यांच्याकडनं दिला जातो आणि ज्यावेळेस तुम्हाला अशी सनद दिली जाईल त्याच वेळेस ते कायदेशीर आहे असं गृहीत धरलं जाणार आहे, ही बाब समजून घ्या. तर मित्रांनो, याआधी मी अनेक कायदेविषयक व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात व इतरांना शेअर करू शकतात. धन्यवाद.